नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेतीमध्ये किंवा कुठल्या भाजीपाला पिकामध्ये इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट अप्रोच हा खूप महत्त्वाचा आहे. I P M आपण ज्याला म्हणतो, एकात्मिक कीड नियंत्रण. याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे पर्याय उपलब्ध असतात, जसं की सापळा, त्याच्यासाठी किडींसाठी असणारे सापळे, त्याच्यानंतर रासायनिक कीटकनाशकं, जैविक कीटकनाशकं, अशा वेगवेगळ्या पद्धतीचा वापर आपण यामध्ये करत असतो. त्याच्यातला जो आपण सापळा सापळे वापरत असतो याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. तर तत्पूर्वी जे आपल्या या चॅनलवरती नवीन असतील त्या शेतकऱ्यांनी आपला FruitwalaBagayatdar हा चॅनल सबस्क्राईब करा. टोमॅटोमध्ये आपल्याला सर्वात पहिल्यांदा ट्रॅप आहे ते म्हणजे येलो स्टिकी आणि ब्ल्यू स्टिकी अशा दोन कलरचे ट्रॅप आपण चिकट सापळे म्हणून वापरतो. आता याच्यामध्ये खूप मार्केटमध्ये वेगवेगळे ट्रॅप उपलब्ध आहेत. कुणाचे असे मोठे शीट असते ए फोर साईज आणि त्याला कट करून आपण हे असे छोटे छोटे बनवू शकतो. म्हणजे एका शीटवरती तुमचे तीन ट्रॅप होत असतात, तयार होत असतात. दुसरे काही असे पण ट्रॅप असतात जे छोटे असतात आणि जे असे बंडल असतात, हे काढलं की तुम्हाला ते लावता येतात. परंतु ह्या जो ट्रॅप आहे याच्यामध्ये तुम्हाला काय काळजी घ्यायची तर याच्यासाठीचा जो असणारा चिकटपणा आहे या ट्रॅपचा हा खूप महत्त्वाचा आहे. हा आपण जर चिकटपणा पाहिला असा तर हा चिकटपणा याचा आपल्यासाठी असा महत्त्वाचा आहे की कारण याला चिकट जे कीटक आहे ते येऊन चिकटणार आहे तो लॉंग ड्युरेशन. हा चिकटपणा आपला खूप काळापर्यंत राहिला पाहिजे. हे जे ट्रॅप आहे चांगल्या कंपनीचे घेतले ज्याची शीट ही साधारण प्लॅस्टिकची असतो. हा जो मधला भाग तुम्हाला दिसतोय ब्ल्यू, आता हा वरचा कव्हर आहे, हा जो आहे हा प्लॅस्टिकचा असतो आणि त्याच्यावरती हा गम असतो. याच्यामुळं कीटक याच्यामध्ये ह्या कलरला अट्रॅक्ट होऊन येतात आणि चिपकतात. तसंच ब्ल्यू येलो मध्ये पण आहे. असे चांगले चिकट सापळे यामध्ये वापरणं गरजेचं आहे. याच्यामध्ये त्याचा तेवढा परफॉर्मन्स या ट्रॅपमध्ये बघायला मिळत नाही, तरी सुद्धा चांगला ग्लो असलेला चिकट सापळे आपण याच्यामध्ये घेतलेला पाहिजे. दुसरं याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टुटा ॲब्सोल्युटा ही कीड आहे आणि टुटा ॲब्सोल्युटासाठी सुद्धा एक फेरोमॅन ट्रॅप आहे, त्याला कामगंध सापळे आपण म्हणत असतो. कामगंध सापळेमध्ये दोन प्रकार आपल्याला मिळतात. त्याच्यातला हा जो आहे तो डेल्टा ट्रॅप आहे टुटासाठीचा. हा तुम्ही पाहत असाल त्रिकोणी कलरचा प्लास्टिक, याच्यामध्ये चिकटपणा असतो आणि त्याला एक लूर पण बसवायला सोय दिलेली असते जे की ह्या ह्याच्यामध्ये आहे. ही लूर ह्याच्यामध्ये लावल्यानंतर ना ह्याला चिक टुटाचे जे पतंग आहेत ते आकर्षित होतात आणि येऊन इथं मध्ये चिकटतात. आणि दुसरा हा जो आहे तो वॉटर ट्रॅप आहे. याच्यामध्ये हे तीन पार्ट तुम्हाला असे मिळतील. हे एक मोठं फनेल आकाराचं भांड आहे, ह्याच्या खाली हे खाली लाकडामध्ये फिट करण्यासाठी एक जागा दिली आणि नंतर ना हे लूर लावण्यासाठीचा एक वरने कॅप दिले. याच्यामध्ये या पुढीतली जी लूर आहे ती कापायची आणि इथं बसवायची काढून. आता याच्यामध्ये हा जो दोन प्रकार आहे ह्याच्यातले बेसिक डिफरन्स समजून घ्या. आता आपण ट्रॅप कशासाठी लावतोय, याच्यामध्ये पतंग अडकवण्यासाठी. आता ज्या टुटा ॲब्सोल्युटचा जो पतंग आहे तो आपल्याला येऊन ह्याच्यामध्ये सापडला पाहिजे आणि त्याच्यात त्याला अट्रॅक्ट करण्यासाठी आपण त्याच्या जो कामगंध रस आहे, तो गंध आहे त्याचा तो आपण इथं त्याला अट्रॅक्शनसाठी लावलाय. ट्रॅपमध्ये पतंग आला की पाण्यामध्ये इथे येऊन पडतात आणि पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतलं की या पाण्यामध्ये पतंग पडल्यामुळे त्यांना उडता येत नाही आणि ते मरतात आणि ते आपल्याला समजतं. याच्यामध्ये पण पतंग येतात, चिकटतात आणि मरतात. पण ह्या ट्रॅपचा उपयोग आपण कीटकाचे पतंग मारण्यासाठी नाही तर ऑब्झर्वेशनसाठी करत असतो, निरीक्षणासाठी करत असतो. त्याच्यामुळं हा निरीक्षणासाठी हा ट्रॅप खूप फायदेशीर ठरतो. आता याच्यामध्ये काय होतं, याच्यामध्ये पतंग येऊन अडकतात अडकतात अडकतात. आपण उद्या येऊन पाहिलं, दोन दिवसांनी येऊन पाहिलं, तीन दिवसांनी, हे पहिले चिकटलेले जेवढे पतंग आहेत ते आपल्याला दिसतात, त्यामुळं मोजता येतात नवीन घेऊन. याच्यामध्ये जे नवीन पतंग येऊन पडतात ते आज आपण मोजू शकतो की किती पतंग सापडले होते. पाणी याच्यातलं ओतून द्यायचं, परत पाणी भरायचं आणि याच्यामध्ये परत दोन दिवसानंतर ऑब्झर्वेशन घ्यायचं किती पतंग मिळा सापडले. त्याच्यामुळे हा ट्रॅप खूप गरजेचा आहे. जरी हा बाजारात मिळत असलेला ह्याची किंमत जास्त असली तरी याच्यापेक्षा ह्याची किंमत जास्त असते, पण हा लॉंग ड्युरेशनसाठी, याच्यासाठी जी लूर येते हे कमीत कमी पंचेचाळीस दिवस त्याचं लाईफ असते. त्याच्यामुळं परत तुम्हाला फक्त लूर बदलायचे, बाकीचा हा ट्रॅप कायमस्वरूपी तुमच्याकडे राहू शकतो. याची लाईफ चांगली असते, तीन ते चार वर्ष हे तुम्हाला वापरता येऊ शकतो. त्यामुळे हाच वापरणं आणि सायंटिफिक वापर, सायंटिफिकली पण हा ट्रॅप आपल्याला गरजेचा, याला वॉटर ट्रॅप म्हटलं जातं. हा ट्रॅप आपण वापरू शकतो. दुसरा आहे आपल्याकडे याच्यामध्ये fruit trap, fruit fly trap म्हणून एक ट्रॅप असतो, जे फळमाशी आपल्या टोमॅटोला त्रास देत असते त्याच्यासाठी. जे आता हे अशा प्रकारचे तुम्हाला ट्रॅप बाजारात मिळत असतील. प्लास्टिकचा ग्लास आहे, त्याला एक टोपण आहे डोम शेपचं, आणि ह्याच्यामध्ये जी लूर असते हे तुम्हाला हे फाडल्यानंतर ह्याच्यातनं लूर काढता येते बाहेर. ही लूर आहे ती ह्याच्यामध्ये आत अडकवायची आणि असा तो अडकवायचा आहे. तर ह्या ट्रॅपमध्ये पण बघा दोन प्रकारचे ट्रॅप माझ्या हातात आहेत. सेम आहेत, ग्लास आहेत, वरती डोम शेप, त्याच्यात फक्त कलर इकडे ह्याचा येलो आहे आणि ह्याचा खाली कलर आहे. याच्यासाठी कलरशी काही घेणं देणं नाही. याच्यामध्ये जो लूर आहे तो त्या पतंगाला अट्रॅक्ट करणार आहे. आता होतं काय, हे तुम्ही होल बघत असाल, इथं होल आहे आणि ह्यालाच आरपार ह्या समोरासमोर होल आहे. आता ह्या होलमधनं पतंग आतमध्ये येतो आणि परत तसाच तो ह्या दिशेने बाहेर पण निघू शकतो. याच्यासाठी हा जो ग्लास आहे तो त्याला ट्रॅप करण्यासाठी म्हणजे अडकवण्यासाठीचा हा सापळा आहे आपला. तर ह्या समोर समोर होल असल्यामुळं इकडून पतंग आत घुसतो आणि इकडून बाहेर निघतो. तो जर हा जर ट्रॅप पाहिला तर याच्यामध्ये तीन होल आहेत.